शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं पक्ष संघटना आणि विविध जन आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांचा निवड मेळावा आयोजित करण्यात आलाय. हा मेळावा रविवारी दिनांक 18 पेझारी येथील भैरवनाथ युवक मंडळाच्या पटांगणात सायंकाळी 4 वाजता होणार आहे. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा संपन्न होईल. या मेळाव्याच्या माध्यमातून पक्ष संघटना आणि जन आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात येईल. जिल्ह्यात पक्ष संघटना मजबूत करण्याबरोबरच कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याशिवाय जुने पदाधिकारी कार्यकर्त्यांना विश्वासानं सोबत घेऊन पक्ष वाटचाल करणार आहे. त्यामुळे येत्या काळात शेकापमध्ये आमूलाग्र बदल होणार आहेत. यावेळी शेकापचे ज्येष्ठ नेते शंकरराव म्हात्रे, द्वारकानाथ नाईक, शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेकाप राज्य कामगार आघाडी प्रमुख प्रदीप नाईक, raigad जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सुप्रिया पाटील, शेकाप जिल्हा चिटणीस सुरेश खैरे, शेकाप जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील, alibag नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, ॲडव्होकेट गौतम पाटील आदी मान्यवरांसह पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना उभारी आणि बळ देणारा हा मेळावा असणार आहे. या मेळाव्याची तयारी गेल्या महिनाभरापासून सुरू आहे. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीमुळे मेळावा स्थगित करण्यात आला होता. मात्र आता वातावरण शांत झालं असल्यानं हा मेळावा रविवारी पेझारीमध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्याची तयारी पूर्ण झाली असून गावागावात कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या जात आहेत. या मेळाव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह निर्माण झालाय. तरुण कार्यकर्त्यांसह ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला आदी सर्वच मंडळी या मेळाव्यात सहभागी होण्यासाठी सज्ज झालेत. या मेळाव्यामध्ये विविध जनआघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांची जिल्हा स्तरापासून तालुका स्तरावर गठीत केलेल्या वेगवेगळ्या समित्यांवर निवड केली जाणार आहे. त्यामुळे एक वेगळी उमेद घेऊन कार्यकर्ते पूर्ण जोमानं कामाला लागणार आहेत. या मेळाव्यात जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा चिटणीस सुरेश खैरे यांनी केलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.